नमस्कार प्रेक्षकांनो, प्रेमाची गोष्ट मालिकेचा रिव्ह्यू पाहण्याआधी तुम्ही जर Marathi Malika lover हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. असेच मालिकेचे नवनवीन व्हिडिओ या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळत राहतील. तर प्रेक्षकांनो, मालिकेत आता या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल की इकडे मुक्ताने एक नवीन प्लॅन केला असतो सावनीला अडकवण्यासाठी आणि तिला चांगलं माहीत असतं की मागे सावनी थांबली आणि बोलते की हे बघा, हे मी आणले, हा माझा आता सहनशक्ती संपली. तेव्हा सागर बोलतो हे काय आहे? तेव्हा हे विष आहे, विष आहे आणि हे आता मी सावनीला देणार. तेव्हा हा सागर बोलतो काय डोक्यावर पडला का, हे काय बोलताय, असा विचार ना करू. तेव्हा बोलते नाही, आता माझा नाईलाज आहे, माझी सहनशक्ती संपली आहे, आता चिखलात जर चिखल साफ करायचा असेल तर चिखलात उतरावं लागतं, तसं या सावनीचा आता आपण कायमचा बंदोबस्त करायचा आहे. हे खीर टाकून मी तिला देणार आहे, ती तर सत्य मान्य करणार नाही मी जे काही गुन्हे केले ते. त्याच्यामुळे आता हे पिल्यानंतर तिला मळमळेल, पोटात दुखेल, त्यानंतर कायमची ती मरेल आणि कायमचा तिचा शेवट होईल. हे सगळं ऐकून ही सावनी प्रचंड घाबरताना दिसते. आणि इथे हे मुक्ता काय वेडी आहे का, हे काय बोलते कळते का, मुक्ता ही खरंच असं सगळं करू शकते का, अशी ही सावनी विचार करताना दिसते. आणि इथे बाहेर आल्यानंतर सगळेजण उदास बसले असतात आणि कोमलही उदास असते. आणि मग खिचडी करू का इंद्र त्यासाठी बोलते. तेव्हा मुक्ता बोलते मी करते. आणि मग बोलते बघितलं का त्याची किती उदास आहे, बरं झालं या अभिषेकच्या कचाट्यात ही सापडली नाही, नाहीतर वाटोळ झाला असतं. तेव्हा मुक्ता बोलते उगाच या गोष्टीचा विचार करू नका, आपली कोमल सी ए झाली त्याच्यामुळे आपण ते सगळं सेलिब्रेट करूया, खीर बनवते. तेव्हा स्वाती सगळे बोलतात खीर आम्ही पण खाऊ, जुई पण खाईल आणि जे आनंद तिथं सगळे खाईल. आणि मग ती सावनीला विचारते तू खीर खाणार ना, तेव्हा ही नाईलाजाने हो बोलते. आता खीरीतच मला विष देणार असं तिला वाटतं. आणि तिच्यामध्ये ही खीर बनवायला गेल्यानंतर सावनीकडे लक्ष तिथंच असतं. आणि मग ही मुक्ता लकीला आवाज देते, लकी खीर झाली, सगळ्यांना तू जाऊन दे खीर. आणि दोन वाट्या ही मुक्ता बाजूला ठेवते, लकी सगळ्यांना देतो आणि दोन वाट्यामधले एक वाटीत ही एक पुडी मिसळते, ज्याच्यामध्ये सावनीला वाटतं विष मिसळते. आणि हे सावनी बघते आणि खूप घाबरते आणि बोलते की उजवीकडच्या वाटी, उजवीकडच्या वाटीत विष नाही आहे. आणि ही मुक्ता मग दोन खिरीच्या वाटे या ठिकाणी सावनीच्या इथे पुढे करताना दिसते, खावा ना खीर. आणि तेवढा सागर येतो, अहो काय खावा खावा, आणि तो वाटी फिरवताना दिसतोय. आणि मग एक मुक्ताला देतो आणि एक सावनीला देतो. सावनी ती खूप खुश होते, म्हणजे ज्याच्यामध्ये विष होतं ती या ठिकाणी मुक्ताने वाटी घेतली आणि ती खीर खाते. म्हणजे या मुक्ताचा डाव तिच्यावरच सागरनेच उलटवला आणि ती खूप खुश होताना दिसते. आता मुक्ताचा खेळ खाल्लास असं या ठिकाणी विचार करताना आपल्याला दिसत आहे. आणि ते मुक्ता खीर खाऊन तिथे बसताना दिसते आणि सागर आणि मुक्ता एकमेकांना या ठिकाणी पुनरुत्थान दिसतात, आपलं काम झालं म्हणून. आणि यानंतर इकडे तुम्हाला पाहायला मिळेल की इंद्रा बोलते की कोमल खीर खाते ना, स्वाती पण बोलते खरंच खूप छान खीर झाली, आवडले आम्हाला खीर. आणि ते सगळेजण कौतुकसुद्धा करताना दिसतात. दुसरीकडे ही सावनी मुक्ताला काहीतरी होण्याची वाट या ठिकाणी पाहताना आपल्याला दिसते, परंतु थोड्या वेळाने खीर खाल्ल्यानंतर तिला समजतं की समोर मुक्ताला काहीच होत नाही, ती अजून खीर खाते. परंतु या इकडे सावनीला कसं तरी होत असतं, विचित्र मळमळल्यासारखं व्हायला लागतं, त्यामुळे ती प्रचंड या ठिकाणी घाबरताना दिसते. त्या मुक्ताला समोर काहीच होत नाही, परंतु मला हे असं कसं व्हायला लागलंय, मला खूप त्रास होतोय, मळमळल्यागत होतंय, खूप अस्वस्थ होतोय. म्हणजे ती विषाची वाटी पुढे जे मुक्ताने टाकली होती ती मीच खाल्ली की काय असे तिला टेन्शन येताना दिसते आणि ती विचित्र वागताना या ठिकाणी दिसते. आणि आता आपलं काम झालं असं या ठिकाणी मुक्ता विचार करताना दिसते. आज तुला सगळं खरं सांगावंच लागेल असं बोलताना सुद्धा मनातल्या मनात हे मुक्ता या ठिकाणी दिसते. परंतु या ठिकाणी ते खीर खाल्ल्याने सावनीची तब्येत थोडीशी या ठिकाणी अस्वस्थ होताना आणि बिघडताना आपल्याला दिसत आहे. यानंतर ही सावनी पुढे येते, मला कसं तरी होतंय, कसं तरी होतंय आणि घशाला हात लावून बसलेली असते. तेव्हा इथे या ठिकाणी ते सगळ्यांना सांगते की या मुक्ताने ना माझ्या खीरमध्ये विष मिसळले आणि इथे या ठिकाणी ती खूप अस्वस्थ होताना दिसते आणि घरातल्यांनाही धक्का बसतो. तेव्हा तुझी पापच एवढी ना तर हे मला करावं लागलं असं मुक्ता या ठिकाणी तशी बोलताना दिसते. तू असं कसं काय करू शकते, एखाद्याचा जीव कसं काय घेऊ शकते, तुला वाटलं कसं नाही असं बरंच सावनी बोलताना दिसते. तू माझ्या फॅमिलीला, कुटुंबाला सगळ्यांना एवढा त्रास दिला, त्याच्यामुळे आमची सहनशक्ती संपली. कोमलच्या लग्नाच्या दिवशी जे काय झालं ना ते सगळं सांग असं विचारताना दिसते. मी नाही सांगणार बोलताना. नंतर हे बघ तुला आता कोणीच वाचवू शकणार नाही. ते सगळ्यांना बोलते प्लीज सागर मला वाचव. तेव्हा ही बोलते त्याचा सगळ्यांचा काही फायदा होणार नाही आणि इंजेक्शन दाखवते, हे अँटीडोट आहे माझ्याकडे, हा जर तुला पाहिजे असेल तर तू जे काही आता गुन्हे केलेत ते सगळे कबूल कर. पण ती नाही बोलते, हे मी असं करणार नाही, तसं काही नाही आहे. आणि सागरला बोलते प्लीज मला वाचव, माझा जीव वाचव आणि मला जर काय झालं ना तर ही मुक्ता जेलमध्ये जाईल आणि तीच नाही तर तुमचं अख्खं कुटुंब जेलमध्ये जाईल असं धमकी या ठिकाणी सावनी देताना दिसते. तेव्हा इथे मरायला टेकले तू तरी धमकी द्यायचं काय विसरत नाही. इंद्रा बोलते तू मर नाही तर जग, मला काय घेणं देणं नाही आहे, असंच पाहिजे तुला. आणि सागर बोलतो ठीक आहे मी देतो तुला, पण तू आधी तुझे जे काही गुन्हे तू आतापर्यंत केले ते सगळं कबूल कर तरच मी देईल. तेव्हा हे सगळं मुक्ताम करते ना, ब्लॅकमेल करते ना असं हे सावने बोलताना दिसते. पोलीस स्टेशनला जे काय झालं तू काय विसरली का? तेव्हा ही मुक्ता बोलते तू विसरली का तुझी अवस्था?
तुझे आता एक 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 हवे अवयव सुन्न पडायला लागतील, मेंदूमध्ये विष केलं का, असं बरंच गोष्टी बोलताना दिसते. प्लीज मला वाचव, मला मरायचं नाही असं या ठिकाणी बोलताना दिसते. मग तुला जगायचं असेल, हा अँटीडोट पाहिजे असेल तर तुला सगळं सत्य जे काही खरं आहे, तू आतापर्यंत जे काही केलं ना ते सगळं सांग, तरच मी हा अँटीडोट तुला देईल असं मुक्ता बोलताना या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. आणि यानंतर सागर बोलतो की शेवटी हिला बोलून काही फायदा नाही आहे, या मुक्ताने तुझ्यासाठी काही नाही केलं, त्या कचऱ्याच्या डब्यातून तुला उचलून इथं उचलून आणलं, पण शेवटी कचरा तो कचरा, तुझी जागा तिथेच आहे असं या ठिकाणी बोलताना आपल्याला दिसत आहे. आणि ही सावनी जीवाची भीक या ठिकाणी मुक्ताशी सागरशी मागताना आपल्याला दिसत आहे. पण जोपर्यंत तू आतापर्यंत जे काही कांड केलेत, गुन्हे केलेत, अभिषेक आणि कोमलच्या लग्नाच्या दिवशी जे काही केले ते सगळं तू सांगत जोपर्यंत नाही ना तोपर्यंत आम्ही हे अँटीडोट देणार नाही असं ते त्याच्या शब्दावर ठाम असतात. यानंतर ही मुक्ता तिच्यासमोर या ठिकाणी अँटीडोट समोर ठेवताना दिसते आणि बोलते, बघ तो एवढं खूप दहा सेकंदच आहे, त्याच्यामुळे tick tick one tick tick two असं या ठिकाणी ती बोलताना सुद्धा दिसते. शेवटी बोलते मला मरायचं नाही, मला जगायचं आहे, जगायचं आहे आणि मग मी सगळं कबूल करते असं या ठिकाणी बोलते. सगळं मीच केलं आहे असं सांगते सुद्धा. या मुक्ताला मारण्याचा प्रयत्नसुद्धा मीच केला आहे आणि कोमलचा अभिषेकचा लग्न लावण्याचा जे काही गोष्टी होत्या त्यासुद्धा मीच केलेलं आहे असं ते सगळ्यांना सांगताना दिसते. आणि यानंतर सगळ्यांना खूप मोठा धक्का या ठिकाणी बसताना आपल्याला दिसत आहे. आणि पुढे बोलते की त्या अभिषेकला मीच बोलवलं होतं, कोमलचे लग्न करायला सुद्धा मीच सांगितलं होतं आणि त्याला त्यासाठी पैसेसुद्धा दिले होते आणि एकदा तू त्याच्याशी लग्न कर, त्यानंतर तिला एवढा त्रास दे, एवढा छळ की ती परत घरी आली पाहिजे, तुमच्या सगळ्यांना बरबाद करायचं होतं असं या ठिकाणी सगळ्यांना सांगताना दिसतंय. आणि सगळं या ठिकाणी खूप धक्का बसताना या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. यानंतर ती थांबत नाही आणि पुढे बोलते की अनुयाचं जे लोकेशन होतं ते सुद्धा मीच ट्रॅक केलं होतं आणि त्यानंतर गुंड पाठवले होते, या मुक्ताचा जीव मीच घेणार होते, असं बरंच ती गुन्हे या ठिकाणी कबूल करताना दिसते. प्लीज मला मरायचं नाही. आणि सागर बोलतो की तुला विष मुक्ता नाही मीच दिले. त्यानंतर सावनीला समजतं की त्या उजव्या वाटेत विष नव्हतंच आणि त्यानंतर सगळ्यांना समजतं की सावनीच सगळं कटकारस्थान केलेलं आहे. फायनली या सावनीने सगळे गुन्हे कबूल केल्याने इंद्रासोबत सगळेच तिला घराच्या बाहेर हकलताना बॅग भरून दिसत आहेत. परंतु यानंतर प्लीज मला अँटीडोट दे, मला जगायचे असे ती भीक मागत असते. परंतु यानंतर ही मुक्ता तिला सांगते की तुझा काहीतरी गैरसमज होत आहे, याच्यामध्ये कसलंच आणि कोणतंच विष नव्हतं, हा माझा प्लॅन होता तुला अडकवण्यासाठी आणि आता तुला या घरामध्ये थारा नाही, जागा नाही आणि इंद्रा तू कशाची वाट बघते, निघ आता. आणि घराबाहेर बॅग घेऊन तिला हाकलताना दिसते. यानंतर मी सावनी सावनी अशी तशी सोडणार नाही, तुम्हाला बरबाद करणार, या सगळ्या गोष्टींचा बदला मी घेणारच असं या ठिकाणी बोलताना दिसते. त्यामुळे पाहू मालिकेत येणाऱ्या भागामध्ये अजून आपल्याला या ठिकाणी काय काय पाहायला मिळते.